आम्हाला आज उशिरा रात्री 10, 10:30 वाजता माहिती पडलं की परवाच्या दिवशी आमचे मित्र सहकारी प्रमोद पवार यांनी जे वाडा भिवंडी रस्त्यासाठी आमरण उपोषण केलंय आणि उपोषण सुरू असताना तिसऱ्या दिवशी त्यांची तब्येत अचानक खालावली. शुगर, बीपी एकदम कमी झाल्यानंतर डॉक्टरांनी ऍडमिट करण्याचे आवाहन केलं, परंतु या रस्त्याबाबत वारंवार लढणारे तरुण या सगळ्या डॉक्टरांच्या उपचाराला त्यांनी पूर्णतः नकार दिला. हे जेव्हा आम्हाला माहिती पडलं तेव्हा मी माझ्या आमच्या सर्व सहकाऱ्यांसह, माझ्या गावातील आणि गावाच्या बाजूच्या सर्व मित्रपरिवारांना घेऊन या ठिकाणी पोहोचलो. तर खरोखर एखादा तरुण या रस्त्यासाठी लढतो, का लढतो? तर या रस्त्यात आज 600 लोक गेले आणि त्याचं म्हणणं, जर 600 गेलं तर माझाही एक जीव जर गेला तरी चालेल, पण मी माघार घेणार नाही. आणि हे एवढं सर्व सुरू असताना प्रशासकीय अधिकारी आणि मी माझ्या पत्रकार मित्रांना, बंधूंना, सर्वांना नम्रपणे कळवतो की आपण याबाबत तात्काळ वर्तमानपत्रात आणि टीव्ही न्यूजला बातमी दिली पाहिजे. का एखादा तरुण समाजाच्या प्रश्नासाठी लढतो, का ज्या रस्त्यात वाडा भिवंडी मनोर रोडमध्ये 700 लोक मृत्यू पडतात आणि हे सर्वांना आता माहिती झालं असेल तर मी नम्रपणे सर्वांना सांगेन का आपण याबाबत तात्काळ येऊन वर्तमानपत्रात आणि मीडियाला ही बातमी दिली पाहिजे आणि या तरुणाचा आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत गेला पाहिजे. अन्यथा उद्या संपूर्ण हायवे जाम झालेला असेल. या रस्त्यात जोपर्यंत या मागण्या रस्त्याच्या पूर्ण होत नाही, आणि मागण्या काय आहेत ज्या खरोखर जनतेला गरजेच्या आहेत, हा रस्ता पूर्णतः झाला पाहिजे. याच्या अगोदर जे जे ठेकेदार आहेत, तीन किंवा चार जे इतर ठेकेदार, त्यांनी या रस्त्याची दुरुस्ती केली आणि ती दुरुस्ती करत असताना त्या एस्टिमेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की हा रस्ता 5 वर्षापर्यंत दुरुस्ती केल्यानंतर तो त्याप्रमाणे टिकला पाहिजे, त्याचा दर्जा त्याप्रमाणे राहिला पाहिजे. तो एकही वर्ष झाला नाही तर तो रस्ता संपूर्ण फुटला. म्हणून त्या लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि तो रस्ता सुस्थितीत बनवला पाहिजे. आणि आता सुरू असलेला जो ईगल कंपनीचा रस्ता आहे तो अतिशय फास्ट आणि लवकरात लवकर कसा होईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. पण अधिकारी कुठले येऊन चर्चा करायला तयार नाही. मी या ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांना हे आवाहन करेन का आपण कार्यक्षम जिल्हाधिकारी आहे, आपण तात्काळ याबाबत दखल घेऊन आमच्या या भागातील जनतेचा जो 25 वर्षाचा प्रश्न आहे तो सुटला पाहिजे, कारण आम्हाला आता उपासमारीची वेळ या रस्त्याच्या पाय आलेला आहे. कारण अनेक कारखाने, छोटे मोठे उद्योगधंदे, छोट्या मोठ्या दुकानदाराला सुद्धा या रस्त्यावर जाताना एवढा त्रास होतो की स्वतःची गाडी घेऊन जाऊ शकत नाही. या रस्त्याने विद्यार्थी येतात. आता 2 महिन्यात 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा येणार आहे आणि या रस्त्याचे आमच्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत ते जसे चालत येतील या रस्त्यात तेव्हा इकडे पोहोचू शकत नाही. तसेच आमचे पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनाही नम्रपणे सांगेन, आपण उपमुख्यमंत्री आहेत आणि आपण याबाबत ठोस भूमिका घेणार आहे. आमच्या जिल्ह्याचे आम्ही आपल्याला दैवत समजतो, तर या देव माणसांनी तरी आमच्या या तरुणाचा विचार करावा. उद्या जर हा तरुण आमच्यातून निघून गेला तर मग या जिल्ह्यात कोणाला राजकीय पुढाऱ्याला फिरता येणार नाही याची मात्र नोंद घ्यावी. एवढंच आता मी या निमित्ताने सांगतो. आणि उद्या मी सर्व तरुणांना आवाहन करीन का आपण उद्या हजारोच्या संख्येने अंबाडी नाका या ठिकाणी जमायचंय. सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो, कोणी काही गैरसमज, चुकीच्या बातम्या आपल्या कानावर टाकत असेल तर त्या कुठेतरी तुम्ही बाजूला ठेवा. आणि प्रमोदला आम्ही अनेक वर्षापासून बघतो, आम्ही स्वतःही या रस्त्यासाठी अनेकदा आंदोलन केली. या रस्त्याबाबत अनेक पुढाऱ्यांनी आणि राजकीय पुढाऱ्यांनी वेगवेगळा प्रेशर, वेगवेगळा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. आताही मला अशी माहिती पडली का काही पत्रकारांवर याबाबत प्रेशर केला जातो वर्तमानपत्रात बातम्या लावण्यासाठी. म्हणून आपल्याला तरुणांना आणि या भागातील सर्व सर्व घटकातील लोकांना मी विनंती करेन का आपण उद्या हजारोच्या संख्येने अंबाडी नाका या ठिकाणी जमायचं आहे. आपल्यातील आपला एक भाऊ जर निघून जात असेल उपोषण दरम्यान तर याच्यापेक्षा आपल्या वाटे आता दुःखाची गोष्ट राहिली नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.